खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार.
शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. पीक विम्याची लेटेस्ट अपडेट जमा झालेली आहे. पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती यायला सुरुवात. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग जो प्रतीक्षेत होता, आता हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या काही दिवसामध्ये जमा होणार आहे. P M F B Y portal अंतर्गत अकरा बारा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये अतिवृष्टीचा दुसरा टप्पा सतरा हजार ते पंचवीस हजार सव्वीस हजारापर्यंत पीक विमा जमा होणार. गेल्या काही दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होते, परंतु आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. जानेवारीमध्ये पंधरा जानेवारीपासून हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये प्रति हेक्टरी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षेत होता. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे आणि या आदेशानुसार सर्व राज्यांमध्ये आता पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होत आहे. त्याप्रमाणे भारतामधील महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता पीक विमा जमा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी रखडलेला होता, परंतु आता खरीपाचा पीक विमा जो आहे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतरा हजार ते पंचवीस हजार तीस हजारापर्यंत पीक विमा सर्व शेतकऱ्यांना जमा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होता. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये जवळजवळ सव्वीस लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीचा पंचनामा सुद्धा झालेला आहे. त्यानंतर नोंदणी झालेली आहे, पैसे क्लेम दाखवत आहे, परंतु पैसे आले नसल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला होता. परंतु आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत क्लेम अवेटेड ज्यांना दाखवत आहे या सर्वांना पीक विमा जमा होणार आहे. खरीपामध्ये जो नुकसान झालेलं आहे याच्यामुळे जे असेल सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, या सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली होती. हेक्टरी जे काही नोंदणी आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी भरपाई रक्कम सतरा हजार ते पस्तीस हजारापर्यंत लातूर असेल, बीड असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, गोंदिया असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी वेगवेगळी रक्कम आहे. काही ठिकाणी तीस पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे पैसे आहे, परंतु काही ठिकाणी सतरा हजारपर्यंत, कमीत कमी सतरा हजार, जास्तीत जास्त तीस हजार पस्तीस हजारपर्यंत. मग आता ही रक्कम कधी येणार, कधी मिळणार हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता. परंतु आता हा direct benefit transfer D B T portal अंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि पीक विम्याचा दुसरा टप्पा जो आहे सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, रब्बीचा सुद्धा पीक विमा लवकरात लवकर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून नुकसान झाली तर पहिलं प्राधान्य जे आहे पीक विमा धारकांना असतं, त्यानंतर बाकीच्या शेतकऱ्यांना असतं. जे सरकारने जे काही विन जे काही यादी दिलेली आहे त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही ते चेक करून घ्या. दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळ्यामध्ये नुकसान झालेलं होतं. आता याच्यानुसार जे अनुदान आहे ते अनुदान ठरलेलं आहे. सरकारी आकडेवारी एन डी आर एफच्या निकषानुसार किंवा स्थानिक जी काही चौकशी समिती आहे, केंद्रीय समिती आहे, यांनी दिलेल्या जाहीर माहितीनुसार आकडेवारी जी आहे पंधरा हजार ते पस्तीस हजाराच्या घरात आहे. नांदेडमध्ये दिलासादायक अपडेट आहे. लातूर परभणीमध्ये पंचवीस हजारापर्यंत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अजूनही पीक विमा वितरण अपेक्षित आहे. पाच टक्के पन्नास टक्क्यापेक्षा जास्त यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम या ठिकाणी पीक विमा वितरण अपेक्षित आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अजूनही पीक विमा रखडलेला, अहिल्यानगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पीक विमा अपेक्षित आहे. येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. आपल्या खात्यावरती अजूनही पीक विम्याची रक्कम आलेली नसेल तर काय करायचं आहे, कसं अपडेट आपण चेक करायचं आहे, P M F B Y या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि पीक विम्याचे पैसे आले का नाही, मंजूर झाले का नाही हे आपल्याला चेक करता येणार आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात जाणार आहे. जवळजवळ त्रेपन्न हजार कोटीची भरपाई सरकार देत आहे. आपल्या खात्यावरती अजूनही पैसे आले नसतील तर आपण के वाय सी अपडेट केले आहे का नाही ते चेक करायचं आहे. दिलेल्या सरकारने दिलेल्या आकडेवारीनुसार दहा लाखपेक्षा जास्त शेतकरी पीक विम्याला केवळ के वाय सीमुळे मुकलेले आहे. के वाय सी म्हणजे काय? आपल्या आधार म्हणजे बेस जे काही डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट के वाय सी म्हणजे अपडेट करायचे आहे, जेणेकरून खातं जे गोठवलेलं आहे ते खातं चालू होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.